श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांची सेवा करत असताना श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वासच निर्माण होतो आणि अशक्यही शक्य करतील स्वामी ही आपल्या सर्वच भाविकांची श्रद्धा आहे. स्वामीवरील श्रद्धा, स्वामीवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यवधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारे अनेक भाविक आहेत, परंतु स्वामींची नियमित सेवा करत असताल तर काही गोष्टी आवश्यक आपल्याला लक्षात ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे आपल्याला जे काही फळ भेटणार असतं ते अधिक आणि चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. तुम्हाला बघा साक्षात अनुभव येईल अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. म्हणूनच आज आपण स्वामींच्या सेवामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपण लक्षात घेण्याचं गरजेचं आहे याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. बघा, खूप वेळा असं होतं, आपण अगदी दररोज नित्यनियमाने न चुकता स्वामींची सेवा, नामस्मरण, उपासना करत असतो, तरी देखील त्याचे फळ मात्र आपल्याला पाहिजे तसे मिळत नाहीत. कारण मनात शंका निर्माण होते, गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता आपल्यामध्ये निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत असेल तर स्वामीवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो. आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते. तसेच आपल्याकडून काही चुका होत नाही याबाबत चिंतन करून स्वामी सेवा आपण मात्र नियमितपणे चालूच ठेवावी असे देखील सांगितले जाते. आता तुम्हाला अनेक प्रश्न पडले असतील की स्वामींची सेवा करताना आपण नेमके काय करावे. स्वामी सेवा करत असतो तर समजा आपल्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे आता बघा, या धावपळीच्या युगामध्ये महिला देखील व्यवसाय करतात, नोकरीला जातात, मग सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की मग काहीही झाले तरी ती वेळ चुकू नये. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा, आपल्या देवघरात एक दिवा लावून घ्यावा आणि स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोडाचे आता नैवेद्य म्हणून ठेवावे. अगदी खडीसाखर ठेवली तरी देखील चालते, दूध साखर ठेवली तरी देखील चालेल, फळ असेल तर तुम्ही फळ देखील ठेवू शकता. यानंतर स्वामींची मानस पूजा करावी, तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे 21 अध्याय आहेत. दररोज तुम्ही 3 अध्यायाचे पठण केले तरी 7 दिवसात एक पारायण आपले पूर्ण होऊ शकेल. आता बघा, नंतर पहिल्या अध्यायापासून आपण पारायणास परत सुरुवात करावी. आपलं हे 7 दिवसाचं म्हणजे 21 अध्याय वाचून 7 दिवसात एक पारायण होतं. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू नये. काही कारणास्तव बघा आता सेवेत खंड पडल्यास स्वामी महाराजांची अगदी मनापासून आपण क्षमा मागायची आहे. तसेच पुन्हा संकल्प करून सेवा आपल्याला सुरू करायची आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींवर आपला दृढ विश्वास असायला हवा. आपला विश्वास डगमगता कामा नये. ही सेवा करताना निशंक म्हणजे मनाने करावी, कोणताही किंतु परंतु मनात ठेवू नका. त्याचबरोबर ही सेवा करत असताना आपल्याला काही नियम देखील पाळायचे आहेत. स्वामी बघा कधीही आपल्या सेवेमध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नाही. त्याचबरोबर स्वामी सेवक समजा करत असताना कोणत्याही प्रकारचं खोटं बोलणं आपल्याला समजा आपल्या मुखातून जाऊ देऊ नये. गोरगरिबांना मदत करावी आणि निस्वार्थ मनाने ही सेवा करत राहायचे. अगदी आपल्याला त्याचे फळ देखील बघा तितकेच म्हणजे मिळतच राहील आपल्याला. आणि आपण आपल्याकडून जर शक्य झालं तर आपण ज्याला माहीत नाही स्वामी सेवा, स्वामी चरित्र सारामृत, तारक मंत्र, जप, नामस्मरण याचे किती महत्त्व आहे हे देखील आपण जर कोणाला स्वामी सेवेमध्ये त्यांना सांगितलं, आपल्यामुळे ते जर स्वामी सेवेकरी झाले, त्यांना देखील सेवाचा समजा काय आहे बाबा स्वामी सेवा माहिती झालं, ते देखील सेवा करू लागले तर याच्यासारखं पुण्यफळ तर दुसरं कोणतंच नाही. हे देखील आपण करू शकतो. तर अशा प्रकारे आपण स्वामी सेवा करत असताना कोणत्या नियमांचे पालन करायला पाहिजे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.